माफसू दोन हजार मापसू अमेंडमेंट ॲक्ट दोन हजार तेवीसनुसार जो ॲक्ट बनवलेला आहे तो चुकीच्या माहितीच्या आधारेवर बनवलेला आहे तो रद्द करावा यासाठी आज आम्ही इथे जाहीर निषेध व बेमुदत संप करत हो। आहोत आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हा संप थांबवणार नाही माझं नाव उत्कर्षा काळे चौथ्या वर्षाची विद्यार्थी प्रवास शासनाने चुकीच्या माहितीच्या आधारे जो मापसू अमेंडमेंट ॲक्ट दोन हजार तेवीसला आणला होता त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की पाच हजार पशुमागे एक पशुवैद्यक पाहिजे आणि जसं कॅल्क्युलेशन केलं तर आपल्या महाराष्ट्रातील पशुधनाची संख्या आहे तीन कोटी तीस लाख आणि याचं कॅल्क्युलेशन केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला लागतात पशुवैद्यक सहा हजार सहाशे आणि मग परंतु आपल्यात एम एस वी रजिस्ट्रेशन नुसार आपल्याकडे अकरा हजार शंभर पशुवैद्यक अवेलेबल आहेत जवळजवळ डबलच्या संख्येने पशुवैद्यक अवेलेबल आहेत तर मग तुम्ही खाजगी पशुवैद्यकीय महाविद्यालय कशासाठी काढत आहात आणि दुसरा मुद्दा म्हणजे शासनाने तूर्तता तीन पशुवैद्यकीय महाविद्यालयांना परवानगी दिलेली आहे शासकीय तर ती अगोदर चालू करा आणि तिथून पशुवैद्यक तुम्ही बाहेर तिथून पशुवैद्यक बाहेर पाडा आणि तिथून पशुवैद्यकांची संख्या तुम्ही कमतरता तिथून भरून काढा आणि चालूला जे पाच शासकीय म महाविद्यालय आहेत तूर्तता शासनाने दिलेले त्याच्यामध्ये तुम्ही स्टाफ वाढवा आणि तिथं एंट्री कॅपॅसिटी वाढवा आणि तिथून तुम्ही पशुवैद्यक बाहेर पडतील आणि तूर्तता आता या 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 डिसेंबरमध्ये तीनशे पशुवैद्यकांची बॅच अजून एक बाहेर पडते तर म्हणजे असे भरपूर पशुवैद्यक आपल्याकडे अवेलेबल आहेत रजिस्टर तर मग तुम्ही खाजगी पशुवैद्यकीय महावैद्यकसाठी काढत आहात असं आमचं शासन आहे आणि शासनाला शासना अजून एक निवेदन आहे की त्यांनी जो मा मापसू अमेंडमेंट ऍक्ट आणलेला आहे दोन हजार तेवीसला तो चुकीच्या माहिती माहितीच्या आधारे आलेला आहे तो त्यांनी रद्द करावा अशी आमची शासनाला विनंती आहे माझे नाव नागनाथ सुभाष केदार कॉलेज ऑफ भेटणारी अॅनिमल सायन्स विद्यार्थी